हे आता आपल्याला पिकलेल्या आंब्यांचं गोड लोणचं बनवायचं आहे. हापूसचे आहेत हे, आता धुवून घेतलेत. आता हे वरचं ना कवर काढायचं आणि कापून घ्यायचे, हे सालं काढून कापून घ्यायचे आणि अलगदच काढायचं, जास्ती म्हणजे बारीक फोडी नाही एकदम करायच्या, कारण त्या पाकात मग अजून बारीक होतील ना थोड्या. हे असे कापून घ्यायचे आणि मग असं हे साल आहे ना, हे काढून घ्यायचं अगोदर. हे बघा, हे अगदी सहज निघते. आणि थोडा कडक आंबा बघायचा, नरम एकदम नाही घ्यायचा, थोडा कडकच पाहिजे याला. हे असं पहिलं सगळी सालं काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे असं अलगद कापायचं. हे असं वरतीच कापलं तरी पण चालेल. आणि जे एकदम बारीक असतील ते बाजूला काढून ठेवायच्या, मोठ्या मोठ्याच लोणच्यासाठी घ्यायच्या. त्यामुळे ह्या अशा असतील ना सुटसुटीत ह्या कापट्या घ्यायच्या लोणच्यासाठी. ह्या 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 अशा छोट्या मोठ्या असतील त्या काढून ठेवायच्या. आता आपल्याला ना पिकलेल्या आंब्यांचा लोणचं बनवण्यासाठी ना, हे बघा, हे एवढे आंबे आहेत, पाऊण बाऊल, तसंच पाऊण बाऊलच साखर घेतली. तुम्ही साखर कमी जास्ती करू शकताय. आणि आता हे केशर आहे, हे पण ऑप्शनल आहे, लिंबाचा रस आहे आणि हे लवंग आहे आणि पाणी. एवढ्यामध्ये आपण आता लोणचं बनवू शकतो. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेलची जायफळ पण टाकू शकता, मी पण टाकणार आहे नंतर शेवटला. आता ही साखर ना पूर्ण भिजली पाहिजे या पाण्यामध्ये, असं पाणी टाकायचं याच्यामध्ये पहिलं, पण साखर भिजेल एवढंच टाकायचं. आता ह्याच्यामध्ये भिजेल आणि आता ही विरघळून जाईल. आणि आता आपल्याला याचा गोळीबंद पाक तयार करायचा आहे. आणि हा पाक करता करताना आपण आता लवंग टाकूया. लवंगेनी ना चांगलं वास पण येतो आणि टेस्ट पण चांगली येते. हा लिंबाचा रस आहे ना, हा पण टाकूया. आणि त्याच्यानंतर आता केशर पण टाकूया. हे ढवळत राहायचं, नाहीतर मग काय होते, बुडाला करपेल ते. गॅस मी सध्या फास्ट ठेवला आहे ना थोडा वेळ.
ते केशर टाकलं. केशरनी पण टेस्ट पण चांगली येईल, कलर पण चांगला येईल. तसं आंब्यानी पण येतो, टेस्ट पण येते आणि कलर पण चांगला येतो. आता हे ढवळत राहायचं चांगलं. आता हा ना पाक होत आला आहे, आपल्याला आता गोळीबंद पाक करायचा आहे. आता आपण हे पाण्यामध्ये टाकून बघूया कुठपर्यंत याची गोळी तयार होते ती. पूर्ण तो पाक ना असं जमला पाहिजे. त्याच्यानंतरच आपण आंबा टाकणार आहोत त्याच्यामध्ये. नाही, अजून थोडी बनायला पाहिजे, एक पाच मिनटं. पाच मिनटं पण नाही जाणार, दोन मिनटातच होईल तो. असा जेली टाईप झाला आहे हे बघा. आता आता दोन मिनटं फक्त ठेवते हे ना, गोळी झाली तयारी काय होते. आता हा पाक तयार होत आला आहे आणि तेव्हापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं ब प्रेस करा, म्हणजे दुसरे नवीन नवीन व्हिडिओ असतील ते बघायला मिळतील. आणि लाईक करा, शेअर करा. आता याच्यामध्ये ना थोडी जायफळची पावडर टाकूया आणि आता आंब्याच्या कापट्या टाकून घेऊया, कारण पाक झाला आहे. हो, तुम्हाला पहिला पाक दाखवते. कंप्लीट तयार झाला आहे. हा बघा, हा असा पाक तयार झाला आहे. आणि पाण्यामध्ये पण टाकून दाखवते. हे बघा, ही तार तयार होते कंप्लीट, ही बघा. आणि ह्याला आता डिशला बसायला लागला आहे, म्हणजे कंप्लीट झाला पाक तो. आंब्याच्या कापट्या टाकते त्याच्यामध्ये. आता ह्या एक पाच दहा मिनटं जरा शिजवून घ्यायच्या, थोडासा रंग बदलेपर्यंत ठेवायच्या. आता बघा, हा वरचा फेस पण कमी झाला आहे आंब्याचा आणि आंब्याच्या फोडींचा कलर पण बघा कसा बदलला आहे. हा बघा, हा कसा कलर झाला आहे कंप्लीट, हा बघा. आणि आता ना हा पाक एवढा असा झाला पातळ. तुम्हाला जर पाक जास्ती नको असेल गुलाबजामसारखा तर तुम्ही अर्धा बाऊल पण साखर घेऊ शकता. एक बा एक बाऊल जर तुमचं असं कापटे असतील तर अर्धा बाऊल घेऊ शकताय.
हे बघा, आणि हा पाक बघा आता टाकल्यावर कसा कलर आला त्याला. आणि हा हे बघा एकदम पातळ पण नाही, एकदम जाड पण नाही असा झाला आहे. जवळजवळ आम्ही अर्धा तास ठेवला बारीक गॅसवर, पंधरा वीस मिनिटांनी नाही काढलं, म्हणजे तो पाक चांगला आहे बघा, जाड झाला आहे. आणि हे लोणचं ना बाहेर पण टिकू शकतं, पण तो पाक व्यवस्थित झाला पाहिजे. तुम्ही नाहीतर मग कमी कराल आणि बाहेर ठेवाल आणि मग ते काबरी येईल आणि फेकून द्यायला लागेल, म्हणून तो फ्रीजमध्ये ठेवला तर उत्तम होईल. हे बघा आता झालं लोणचं, आपलं गोड लोणचं तयार झालं. गॅस बंद करते आणि ते थंड करायचं, काचेच्या एअरटाईट ब-, बाटलीमध्ये भरून घ्यायचं, बरणीमध्ये. आता एकदम थंड करायला ठेवते गॅसवरून. आता हे उतरून घेते भांडं. आता ह्या बाऊलमध्ये ना पटकन थंड होण्यासाठी मी काढून घेते, नाही तर कढईत पण चालली असती, पण ब-, याच्यामध्ये ठेवली तर जरा लवकर थंड होईल. आणि आता फॅनखाली ठेवून देते. हे बघा कशा कापट्या पण मस्त झाल्यात, अशा एकदम निक हे नाही केल्या, बारीक नाही झाल्यात. हे बघा, हे ना एकदम मस्त कलर पण छान आला एकदम. आणि हे खायला पण चांगलं होते, मुलांना डब्याला न्यायला पण बरं आहे, चपाती बरोबर. हे जाम वगैरे नेतात ना त्याच्यापेक्षा हे पण छान आणि टेस्टी लागते. लवंगची टेस्ट येते त्याच्यामध्ये. आणि आपण आता केशर टाकलं आहे, केशर मी पहिल्यांदाच टाकलं आहे, विदाऊट केशरनीच आम्ही करतो. तर केशर टाकलं आहे, जायफळ टाकलं आहे, त्यांनी पण टेस्ट एकदम चांगली येईल. आणि लवंगची टेस्ट पूर्ण उतरते ना. खरंच करून बघा. आता आंबे संपत आलेत, आंब्याचं लोणचं गोडं करून बघा, कारण काय आंबे आता काय करायचं शेवटला तो प्रश्न पडतो ना पाऊस पडल्यावर, मग तो असा उपयोग होऊ शकतो त्याचा. लोणचं केलं तर वर्षभर टिकेल. आता फ्रीजमध्ये ठेवलं ना की त्याला काबरी वगैरे येणार नाही, वर्षभर टिकेल ते. असा पाक पण मस्त झाला हा गुलाबजामसारखा.